त्यांचा एक विशिष्ट समाज एका व्यवसायावरती ताबा मिळवला. आज भविष्यामध्ये आपलीच माणसं यांच्या हाताखाली काम करतात, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बांगलादेशीचा नागरिक हा फ्रूट मार्केटच्या माध्यमातून नवी मुंबईच्या प्रत्येक सोसायटीमध्ये कमीत कमी 10 तरी बांगलादेशी नागरिक, त्यांच्या महिला किंवा त्यांची मुलं किंवा पुरुष तुम्हाला काम करताना दिसतील. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे कॉस्मोपॉलिटन पार्टी आहेत आणि याच्यामध्ये मूळ भारतामध्ये असणाऱ्या हिंदूंपेक्षा जास्त इतर समाजाला महत्त्व दिलं जातं. मराठा समाजालाही तेवढा वाव मिळत नाही का त्यांनी सत्तेच्या मागे उभा राहायचं. जसं मला एक उदाहरण सांगतो की आता कदाचित बंद कमऱ्याची चर्चा काय झाली ते मलाही माहीत नाही, पण राजकारणामध्ये तडजोडी करता येतं असं आपल्याला मोठमोठ्या नेत्यांकडनं पाहिलं असेल. पण फडणवीस साहेबांनी किंवा भाजपनी त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर खोटी तडजोड केली नाही.
बरोबर.
यदा कदाचित खोटी तडजोड केली असती तर 2.5 वर्षाचा भाजपचा मुख्यमंत्री झाला असता. आता त्याच्यामागे ते काय गणित खेळलं असतं भाजपने तो नंतरचा विषय, पण लबाडीच्या बरोबर कधीच त्यांनी साथ दिली नाही.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष, भाजपचे नेते आणि माथाडींचे नेते नरेंद्र पाटील साहेब आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. यापूर्वी आपण त्यांच्याशी बोललो एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या विषयावर आणि त्याच्याशी निगडीत वेगळ्या वेगळ्या घटनांच्या संदर्भात. आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत तेवढ्याच एका महत्त्वाच्या आणि गंभीर विषयाबद्दल. तो विषय आहे बांगलादेशी घुसखोरांचा. पाटील साहेब, पुन्हा एकदा आपलं स्वागत, नमस्कार. किरीट सोमय्या जे भाजपचे नेते आहेत, ज्यांनी हे सरकार अस्तित्वात आणण्यामध्ये खूप मोठी भूमिका पार पाडली, आता त्यांनी एक नवं मिशन हाती घेतलेलं दिसतंय. ते मिशन आहे बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात. ज्या माथाडी कामगारांचं तुम्ही नेतृत्व करता त्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम हे बांगलादेशी घुसखोर करतायत, अशा प्रकारची चर्चा आहे. हे लोक APMC मार्केटमध्ये घुसलेले आहेत, हे लोक विविध प्रकारच्या सप्लाय चेनमध्ये घुसलेले आहेत. काय सांगाल?
खरं म्हणजे 25 सप्टेंबर 2024ला माझे वडील कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांची जयंती माथाडी मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित होते आणि व्यासपीठावरून मी साहेबांना मुद्दे मांडले होते. त्याच्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा एक फार मोठा मुद्दा होता, जो आमच्या फ्रूट मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ऑलरेडी शिरकाव झालेला आहे. त्याचबरोबर जे नवी मुंबईचे काही सोसायटी आहेत, या सोसायट्यामध्ये कुणीतरी गाडी पुसणारा, गाडी धुणारा, त्याचबरोबर घरेलू काम करणाऱ्या महिला, अशा प्रकारांचं या लोकांचं घुसखोरी झालेली आहे.
आणि त्यानंतर मेळावा झाला. मेळाव्याच्या नंतर चर्चा झाली, लगेच पोलिसांनी काही लोकांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं. पण अजूनही मूळ विषय जो माझा आहे की बाजार समितीमध्ये काम करणाऱ्या माथाडी कामगारांना आता ह्या बांगलादेशी असणाऱ्या नागरिकांचा पर्याय वापर काही विशिष्ट वेगळ्या समाजाचे व्यापारी वर्ग करतोय आणि ते बाजार समिती बघत राहते, हा मुद्दा होता. खरं म्हणजे कमी मजुरीमध्ये हे काम करतात. यांना राहायला जागा दिली नाही तरी रस्त्यावरती झोपतील, जे काय मिळेल ते खातील, परंतु चार पैसे कमवण्यासाठी हे लोक त्या देशातनं आलेले आहेत. परंतु ही गरिबीच्या नावाखाली त्यांच्या मागे एक वेगळी जिहादी प्रवृत्ती आहे, जी अचानकपणे जर कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होता दोन समाजामध्ये, तर हिंदूंच्या विरोधामध्ये जी एक वेगळी शक्ती काम करते तिला पाठबळ देण्यासाठी किंवा हिंदूंच्या विरोधामध्ये जर कुठे भांडण झालं तर त्यांना दोन हात करण्यासाठी हा सगळा वर्ग एकत्र होतो.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळं हा वर्ग हा मूळचा आमचा काबड कष्ट करणाऱ्या माथाडी कामगारांचंच काम खायला लागलेलं आहे.
बरोबर.
याच्याबद्दलची कारवाईची अपेक्षा आमची कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी करणं अपेक्षित आहे, पण ते काय अजून झालेलं नाही आणि म्हणून याबद्दलचा आमचा लढा अजूनही चालू आहे त्या ठिकाणी.
नाही, पण काय कारण वाटतं? आपलीच लोकं आहेत आणि त्यांना सुद्धा हा धोका निश्चितपणे दिसत असणार, तरी सुद्धा अशी काय कारणं आहेत की ज्याच्यामुळे बांगलादेशी कामगारांना इथे ठेवलं जातं, माथाडींना बाजूला सारण्यात येतं?
खरं म्हणजे आमच्या फ्रूट मार्केटला मूळचा जो व्यापारी वर्ग आहे हा Marathi, Marathi म्हणा किंवा मराठा समाज. कालांतराने ह्या Marathi माणसांनी गाळे इतर समाजाच्या लोकांना भाड्यानं दिलं.
कोणत्या समाजाच्या लोकांना?
एक मुस्लिम समाजाच्या लोकांना भाड्यानं दिलं आणि दिल्यानंतर त्यांनी त्या लोकांनी या APMC मार्केटमध्ये जाणीवपूर्वक गाळ्याचा वापर त्यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या कामासाठी वापरला. व्यापाराच्या व्यतिरिक्त पण त्यांनी त्या ठिकाणी काम करणारे लोक ही बऱ्यापैकी बांगलादेशी आणि स्वस्त नागरिक, स्वस्त मजुरीचे मजदूर या नावाखाली त्यांनी वापरायला सुरुवात केलं, ज्याची वारंवार आम्ही तक्रार करतोय. बाजार समितीमध्ये गाळे भाड्यानं देणं हा अलाउडच नाही, त्याला संमतीच नाही. तरी बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती हे पणन विभागाच्या अंडरमध्ये जरी असलं तरी डोळे बंद करून करतात. आम्ही कधी कधी या व्यापाऱ्यांनाही विचारतो की हे अशा प्रकारचा तुमचा व्यवसाय गेला. काही व्यापारी म्हणतात की साहेब, काही व्यवसाय पहिला आमच्या ताब्यात होता, उदाहरणार्थ पेरू, उदाहरणार्थ संत्रा, उदाहरणार्थ मोसंबी, उदाहरणार्थ डाळिंब.
आणि हा सगळा बघायला गेलो तर मोसंबी हा धंदा बऱ्यापैकी तुमच्या जालन्यामधून येतो माल. शेतकरी मराठा Marathi आणि तिकडची माणसं जी मधले जे होते माल विकत घ्यायचे आणि इकडे आणायचे ते सगळे आपल्या हिंदू समाजाचे होते. कालांतरे त्याच्यामध्ये बागवान समाज आला आणि आता त्यांची एवढी मक्तेदारी झाली की त्यांनी जो माल दर ठरवला तोच दर तिकडच्या शेतकऱ्याने घ्यायचा. कारण दुसरा एखादा Marathi माणूस जर तिकडे माल घ्यायला गेला तर त्याचा माल बाजारपेठामध्ये विक्री होऊ देणार नाही. अशा प्रकारची यांची आज एवढी मक्तेदारी त्या ठिकाणी झालेली आहे.
अच्छा.
म्हणून Marathi माणसांचा हा व्यवसाय हळूहळू गेला. फ्रूट मार्केटमध्ये काय झालं, फ्रूट मार्केटमध्ये पहिलं की एका व्यापाऱ्याने गाळा भाड्यानं दिला, बघता बघता त्यांचा एक विशिष्ट समाज एका व्यवसायावरती ताबा मिळवला. आज भविष्यामध्ये आपलीच माणसं यांच्या हाताखाली काम करतात, ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बांगलादेशीचा नागरिक हा फ्रूट मार्केटच्या माध्यमातून नवी मुंबईच्या प्रत्येक सोसायटीमध्ये कमीत कमी 10 तरी बांगलादेशी नागरिक, त्यांच्या महिला किंवा त्यांची मुलं किंवा पुरुष तुम्हाला काम करताना दिसतील.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जो व्यवसाय पूर्णपणे Marathi माणसाच्या ताब्यात होता तो नंतर हळूहळू मुसलमानांनी ताब्यात घेतला आणि त्यांनी बांगलादेशी घुसखोरांना आश्रय दिला, असं तुम्हाला म्हणायचं आहे?
खरी गोष्ट आहे. येस येस, 100%. कारण Marathi व्यापारी या लोकांना काम देणारच नाही. एकतर त्यांची भाषा येत नाही, बांगलादेशीची भाषा जवळपास उर्दूच आहे, हिंदी त्यांची स्पष्ट येत नाही आणि ही त्या मुस्लिम व्यापाऱ्यांनाच उर्दू येते, Marathi माणसांना येणारच नाही ना भाषा.
बरं, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की उत्तर भारतीयांच्या विरोधात एकेकाळी काही राजकीय पक्ष जशी ओरड करायचे की फेरीवाल्यांचे धंदे आणि ताब्यात घेतले, तर त्या राजकीय पक्षांना हा धोका दिसत नाहीये का की माथाडी कामगारांचे रोजगार या लोकांनी ताब्यात घेतलेले आहेत? आज मुंबईच्या फुटपाथवर जे फेरीवाले बसतात ते सुद्धा बहुसंख्य बांगलादेशी असण्याची शक्यता आहे, तर त्याच्या विरोधात ओरड का होत नाही हा माझा प्रश्न आहे.
योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री यांनी ज्या वेळेला ताबा घेतला आणि कालांतराने त्यांच्या राज्यातली लोक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये दुसरं राज्य व्यवसायाच्या निमित्ताने चार पैसे कमवणारं ज्या वेळेला ते पाहत होते, त्यांनी त्याच्यामध्ये बदल केला. त्याच्यामुळे तुम्ही आज जर बघितलं असेल तर जो परत वेगवेगळे पक्षाचे नेते म्हणायचे की ट्रेननी लोंढाचा लोंढा येतो, आज लोंढाचा लोंढा येत नाही.
बरोबर आहे.
आता हा जो जुना लोंढा होता ना तोच म्हणतो की अरे मी माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या राज्यामध्ये राहील, आमचे योगी आदिनाथजी हे त्या ठिकाणी आम्हाला सन्मानाने व्यवसाय निर्माण करून देत आहेत, आमच्या पाठीशी उभे आहेत, तर आम्हाला का मुंबईला जायचं? ह्याची जी जागा होती ती आता कोणी भरून काढली?
बांगलादेशी
बांगलादेशी घुसखोरांनी. आणि हे मुंबईला फार मोठं एक टेररिस्ट म्हणा किंवा एक मोठा धोका आहे, कारण जर तुम्ही सुरक्षेला फार मोठा धोका आहे.
सुरक्षेला धोका आहे मुंबईच्या.
याचं कारण काय तुम्हाला खरं सांगू का, विशेषतः निवडणुकीमध्ये हे ज्या पद्धतीनं मतदान करतात, उदाहरणार्थ
म्हणजे हे मतदार सुद्धा झालेले आहेत.
हे मतदारही झालेले आहेत. अहो, नवी मुंबईमध्ये आमच्या नगरसेवकांनी यांना आधार कार्ड काढून दिलेत.
अच्छा.
आधार कार्डच्या बरोबर यांचं निवडणुकीमध्ये तुमचं मतदार यादीत नाव आहे आणि ती सगळी लोक येतात, मतदान करतात आणि परत त्या झोपडीमध्ये जातात. म्हणजे राजकारणामध्ये आमचे नगरपालिका ही खरं म्हणजे जास्त मतदान नगरपालिकेला होतं, मग आमदारकीला होतं. आणि ही लोक इतकी राजकारणामध्ये आमची लोकांनी पातळी सोडलेली आहे, ती हिंदू धर्मातील लोक जास्त आहेत. हिंदू धर्म म्हणजे 12 बलुतेदार आणि 18 पगड जाते. राजकीय लोकांनी एवढी पातळी सोडलेली आहे की मतदानाकरिता ते कुणाचंही आधार आणि रेशन कार्ड आणि मतदार यादीमध्ये नाव टाकायला गेले. किती मोठा धोका आहे आपल्याला सांगा.
बरोबर.
त्याच्यामुळं राजकीय माणसांनी स्वतःवरती काय निर्बंध घालून याच्यामध्ये आपल्यामध्ये जर परिवर्तन केलं तर हे जे रोजगार आज आपल्या हातातनं गेले ते हळूहळू आपल्या हातामध्ये येऊ शकतात.
पण आता सरकार भाजपचं आहे, मुख्यमंत्री भाजपचे आहेत, अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा अशा प्रकारची हतबलता व्यक्त करतो की असं असं घडतंय परंतु तक्रार करून सुद्धा कारवाई होत नाहीये, मग त्या हतबलतेला काय म्हणावं?
काय झालं, आम्ही पण एका काळामध्ये आदरणीय शरद पवारांच्या बरोबर काम केलेलं आहे पक्षामध्ये, एक विधान परिषदेचा आमदार आणि कार्यकर्ता म्हणून त्यांच्या फडणवीस साहेबांचं नेतृत्व पाहून 14 ते 19 त्यांच्याबरोबर आम्ही काम केलं होतं आणि आम्हाला वाटलं होतं आता आम्ही आता निवडणुकीच्या नंतर साहेब पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले होते तर त्यांना सगळ्या काय बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्या आणि नंतर 19च्या नंतर एक चांगला मुख्यमंत्री 5 वर्षासाठी ही सगळ्या प्रकारची महाराष्ट्रातली साफसफाई होऊन जाईल. त्याच्यामध्ये गुंडगिरी असतील, त्याच्यामध्ये बांगलादेशी असतील, त्याच्यामध्ये हे सगळे अनधिकृतपणे राहणारे काम करणारे लोक साफ होतील. पण दुर्भाग्याने ते झालं नाही. दुर्भाग्याने कोविडसारखा एक महामारी आली आणि परत मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या विषयाला लक्ष घातलं नाही. आता फडणवीस साहेबांचा शपथविधी झाल्यानंतर, मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर त्यांच्याकडनं आता कारवाई होणे अपेक्षित आहे. आता आम्हाला फडणवीस साहेबांचा देवाभाऊचं फील्डवरचा आमचा नेता आम्हाला दिसला पाहिजे. ठीक आहे, 100 वर्षाचं त्यांचं कार्यक्रम आहे, दावोसला आता आहेत, दावोसवरून येतील, व्यवसाय आणतील, पण या व्यवसायामध्ये काम कोण करणार आहे? बांगलादेशी? मूळच्या तुमच्या तिकडच्या स्थानिकांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्या इंडस्ट्रीमध्ये त्या स्थानिकांना, त्या गावाच्या लोकांना संधी मिळाली का हे कोण बघणार आहे? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांकडे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आणण्यापुरतंच नव्हे तर बेकायदेशीर राहणाऱ्या नागरिकांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तिथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये. ज्या मैत्रीने माणुसकीचा एकदम कळस गाठला असेल अशा मित्रालाही त्या ठिकाणी जेलमध्ये टाकणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आका पण तेवढा जबाबदार आहे जेवढा वाल्मिक कराड आहे. जेवढे तो प्रत्यक्षात गुन्हेगार करणारे लोक आहेत, आळा बसला पाहिजे. आम्हाला अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडनं. फडणवीस साहेबांनी जर आता ॲक्शन मोडमध्ये आलेच नाही, ते येतील मला विश्वास आहे, परंतु दोन मित्राला घेऊन सरकार स्थापन केले, त्यातला आका एका मित्र पक्षाचा आहे, त्याच्यामुळे त्यांना घाबरायचं का त्यांनी सत्तेच्या मागे उभा राहायचं? जसं मला एक उदाहरण सांगतो की आता कदाचित बंद कमऱ्याची चर्चा काय झाली ते मलाही माहीत नाही, पण राजकारणामध्ये तडजोडी करता येतं असं आपल्याला मोठमोठ्या नेत्यांकडनं पाहिलं असेल. पण फडणवीस साहेबांनी किंवा भाजपनी त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर खोटी तडजोड केली नाही.
बरोबर.
यदा कदाचित खोटी तडजोड केली असती तर 2.5 वर्षाचा भाजपचा मुख्यमंत्री झाला असता. आता त्याच्यामागे ते काय गणित खेळलं असतं भाजपने तो नंतरचा विषय. पण लबाडीच्या बरोबर कधीच त्यांनी साथ दिली नाही. मग आज तुम्ही सत्तेच्या बाजूने साथ देणार का? आणि दिलीच पाहिजे. आता आमच्यासारखा लहान कार्यकर्ता उद्या भाजपकडे बघताना ज्या अपेक्षेने बघतो ती अपेक्षा जर पूर्ण होणार नसेल तर कार्यकर्ता संपून जाईल. पक्ष राहील, पक्ष राहील, नेते राहतील, सरकारही राहील, पण कार्यकर्ता जर संपला, मतदानही होईल, पण मूळचा जर जातीवंत कार्यकर्ता जर संपला तर काही उपयोग होणार नाही.
मला असं वाटतं की भाजपचे असे अनेक नेते आहेत ज्यांच्यासाठी फडणवीस फक्त एक सर्वोच्च नेते नाही आहेत, तर ते त्यांच्या प्रेमात असतात. म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या हातावर फडणवीसांचं नाव गोंदवून घेतलं होतं, बरोबर की नाही?
येस, खरी गोष्ट.
याचा अर्थ दोघांमध्ये विश्वास आहे, एक भक्कम नातं आहे. अशा परिस्थितीमध्ये माथाडींचा हा एवढा प्रश्न आहे, तो कधी तुम्ही त्यांच्याबरोबर एकट्याने बसून चर्चा केली आहेत का, किंवा त्यांना सांगितलं आहे की या प्रश्नाचं इतकं गांभीर्य आहे आणि याच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे?
फडणवीस साहेबांनी 2016 पासून माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटलांच्या जयंतीला येऊन फेक माथाडीच्या बद्दल त्यांनी भाष्य केलेलं आहे. गुंडांची ओळख साहेबांना पण आहे, कारण माथाडीमध्ये मोठमोठे गुन्हे करून आल्यानंतर पेरोलचे असणारे गुन्हेगारांचं माथाडी युनियन चालते, ही प्रत्यक्षात आहेत. वेगवेगळ्या पक्षामध्ये ती जोडली गेलेली आहेत, नेत्यांचे फोटोज आहेत. कधी कुणीतरी आदित्य ठाकरे बरोबर बघतो, कधीतरी उद्धव ठाकरेंच्यावर बघताना त्यांच्यावर फोटोग्राफ्स डिक्लेअर होतात, कधी कधी राष्ट्रवादी काँग्रेस, कधी काँग्रेस, कधीतरी भाजपचे पदाधिकाऱ्यांच्या बरोबर. त्याच्यामुळं फडणवीस साहेबांना हे माहिती आहे. 2.5 वर्षात काही झालं नाही उद्धव ठाकरेंच्या काळात, कारण ती महामारीची फार लाट होती, आपण सगळे सेट होत होतो. पण 2.5 वर्षामध्ये जे त्यांना अपेक्षित होतं ते होऊ शकलं नाही. त्याच्या मागची काही कारणं आहेत की या लोकांनी, या गुंड लोकांनी जवळपास माथाडी बोर्डच कॅप्चर केलेत. म्हणजे माथाडी बोर्डाचा चेअरमन हा कामगार मंत्री ठरवत नसून तो एखादा कामगार नेता ठरवतो ज्याला भरपूर प्रचंड पैसे कमवायचे, ही वस्तुस्थिती आहे.
आता परिवर्तन होईल. आकाश फुंडकर नावाचे एक तरुण, जे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव आहेत, ज्यांनी भाजपचं फार जुनं काम केलेलं आहे, त्यांना जबाबदारी दिलेली आहे, पण ते कामगार चळवळीशी अजून त्यांचा ओळख नाही आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब डावसमध्ये आल्यानंतर या माथाडींच्याबद्दल लक्ष घालतील आणि कशा प्रकारे इंडस्ट्री आणता, पण इंडस्ट्रीवरती जो खरा थ्रेट आहे माथाडी फेक माथाडीचा, याच्याबद्दल जर तुम्ही कारवाई केली तर इंडस्ट्री आणून उपयोग आहे ना. नाहीतर उद्या एखाद्या इंडस्ट्रीमध्ये चा मालकाला जर थ्रेट आला की माथाडी कामगार कायदा लावून नाहीतर खंडणी दे, नाहीतर तुला गोळ्या घालतो, मग तुम्ही काय करणार?
बरोबर.
तो इंडस्ट्री म्हणणार बाबा तुम्ही हा कामगार कायदा वगळा. त्याच्यामुळे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे एकच अपेक्षा आहे की हे जे माथाडीमधले जे फेक माथाडी, जे डॉन माथाडी आहेत, जे गुन्हेगारीशी जोडलेले माथाडी आहेत, यांची लिस्ट बनवून
जे बांगलादेशी माथाडी आहेत,
जे बांगलादेशी माथाडी आहेत यांच्यावरती पण त्या ठिकाणी कारवाई करायला सुरुवात केली पाहिजे आणि त्यांनी कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे. मी तर स्पष्ट सांगतो बघा, भाजपचा असेल तर पहिला त्याला उचलून आतमध्ये टाका, पक्ष बघू नका, तुमची चळवळ संपवतात. बघा काय होतं साहेब, मी एक सांगू तुम्हाला, थोडक्यात सांगतो की भाजप 14 ते 19 सत्तेवर असताना ती मंडळी भाजपमध्ये आली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, ती लोक उद्धव ठाकरेंकडे आली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ती शेवटच्या टप्प्यात एकनाथ शिंदेकडे जोडणार होती. आम्ही एका बैठकीमध्ये एकनाथ शिंदेना सांगितलं की साहेब, अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तुमच्या बरोबर पक्षात जर घेतलं तर त्याची प्रतिमा उंचावेल हा विषय सोडून द्या, तुमची प्रतिमा खराब होईल.
बरोबर आहे.
आणि माथाडीतला न्याय मागणारा व्यापारी काय म्हणेल, अरे मुख्यमंत्र्यांचा तो पक्षाचा माणूस आहे, कशाला तुम्ही त्याच्यावरती कारवाई करता, देऊन टाका ना खंडणी. तर तेच माझं म्हणणं राहील की अशा लोकांना मुख्यमंत्र्यांनी शोधायचं आणि त्यांना नावं माझ्यापेक्षा जास्त माहीत आहेत.
बरं, मला एक गोष्ट तुम्ही सांगा की देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि कोणताही विषय झाला तर लोक त्यांच्याकडे बघतात, त्यांच्याकडून अपेक्षा करतात. पण एक सर्वसामान्य नागरिकाचा सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये रोल असू शकतो, एका नेत्याचा असू शकतो. आणि तुमच्याकडे तर एवढी मोठी संघटना आहे, माथाडींच्या संघटनेची ताकद तुमच्याकडे आहे आणि वर्षानुवर्ष तुम्ही ही संघटना सांभाळताय. तर मला सांगा की बांगलादेशी या मुद्द्यावर एक माथाडींचा नेता म्हणून तुम्ही संघर्ष करणार आहात की नाही, तुम्ही रस्त्यावर उतरणार आहात की नाही, तुम्ही या प्रश्नाची तीव्रता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काही काम करणार आहात की नाही?
साहेब, आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये ऑलरेडी काम करतोय.
नाही, पण ते दिसत नाही कुठे. म्हणजे जसं किरीट सोमय्या यांनी हे मिशन हाती घेतलं, त्याची पूर्ण चर्चा आली, कारण ते प्रोसिजर फॉलो करतात.
ते आता बरेचशे वेळेला
म्हणजे ते पोलीस स्टेशनमध्ये जातात, ते तक्रार करतात, म्हणजे ज्याला कागदी घोडे नाचवणे म्हणतात, तो विषय याच्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. तर त्या मार्गाने तुम्ही हे प्रकरण पुढे नेणार आहात का?
आम्ही बाजार समितीला लेखी स्वरूपावरती पत्र दिले, व्यापारी असोसिएशनला पत्र दिले.
आता जर बाजार समिती ज्यांच्या बाजार समितीच्या आवारामध्ये जर ही माणसं जर वावरत असतील तर त्याची कारवाई पहिली बाजार समितीने केली पाहिजे. कारण उद्या आम्ही जर कायदा हातात घेतला आणि अशा बांगलादेशी नागरिकांना जर आम्ही शोधायला लागलो आणि जर तिथे आम्ही काही केलं तर पोलीस आमच्यावरती पहिले गुन्हे दाखल करतील.
नाही, म्हणजे तुम्ही गुन्ह्यांना घाबरून ते करणार नाही हे बरोबर नाही.
नाही नाही, बघा कसं असतं शेवटला आहे ना, बघा, एका दुसऱ्या देशातल्या नागरिकाला जर बाहेर काढायचं असेल तर त्या लोकांना पोलीस यंत्रणाच कामाला लागणार आहे. आमच्या कामामध्ये ते हस्तक्षेप करतील, त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने ठोकून काढणार आहे.
नाही, पण जोपर्यंत तुम्ही त्यांना
आता आम्ही ऍक्शनला कधी येणार? कसं असतं, आमची पण काहीतरी कामाची जी पद्धत असते त्या पद्धतीप्रमाणे आमचं पत्रव्यवहार करून झालेलं आहे. आम्ही व्यापारी असोसिएशनला कळवलं की आपण अशा प्रकारे भारताच्या विरोधामध्ये परदेशातले असणाऱ्या नागरिकांना जे तुम्ही कामावर ठेवले ते बंद करा, नाही तर उद्या तुम्हालाही त्याचा त्रास होईल. आता कधीतरी ऍक्शन चालू होऊन जाईल, कारण पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे, पोलिसांच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, बाजार समितीला कल्पना दिलेली आहे. जर हे झालं नाही तर आम्ही कायदा हातात घेऊन करणारच, कारण त्याला पर्याय नाही ना.
म्हणजे उद्या असं होऊ नये जसं सैफच्या घरात एक बांगलादेशी शिरला आणि त्याच्यावर त्याने 6 वार केले, त्याच्यानंतर सगळ्यांना जाग आली, तसं APMCच्या एखाद्या व्यापाऱ्याच्या घरी एखादा बांगलादेशी शिरायचा, त्याने 6 वार करायचे आणि नंतर या प्रकरणामध्ये सगळ्यांची झोप जी आहे ती उडायची आणि खडबडून जागे व्हायचे.
तुम्ही खूप चांगलं उदाहरण दिलं. सैफ सारखा प्रसिद्ध बॉलिवूड एखाद्या खानदानी माणूस होता म्हणून त्याचे सगळे मारेकरी पकडले गेले. आमचे गरीब संतोष देशमुखांचे मारेकरी पकडले गेले नाही, ते सरेंडर झाले. बघा, एखाद्या गरीबाच्या शेतकऱ्याच्या मुलाला न्याय वेगळा आणि बॉलिवूडच्या खानदानी माणसाला न्याय वेगळा मिळतो असा आहे. अशीच एक घटना आमच्या एखाद्या कामगार नेत्याची पण होऊ शकते, अशीच घटना एखाद्या व्यापाऱ्याची होते आणि आम्ही प्रसिद्ध असू तर लोक लवकर पोलीसवाले पकडतील. एखादा व्यापारी प्रसिद्ध असेल तर लवकर त्याचा शोध लावतील आणि पकडले जातील, नाहीतर पोलीस पण त्या ठिकाणी निवांत राहील.
बरोबर.
पण पोलिसांनी वाईट प्रक्रिया होण्यापूर्वी कारवाई करणं अपेक्षित आहे. एखाद्याची हत्या होते, एखाद्याचा मर्डर होतो, एखाद्या मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ होईल, त्याच्यानंतर पोलीस यंत्रणेत जागा झालं पाहिजे असं काही नाही.
पाटील साहेब, दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर विषयांवर आपण बोललो. पहिला विषय बीडमध्ये झालेली सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि दुसरा विषय बांगलादेशी घुसखोरांचा. दोन पार्टमध्ये आपण ही मुलाखत केलेली आहे आणि तुम्ही सगळ्या प्रश्नांची अत्यंत बेधडक उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळे तुमचे खूप खूप मनापासून आभार. News Dankaच्या स्टुडिओमध्ये तुम्ही आलात, वेळ दिलात, इतक्या छान गप्पा मारल्यात. पुन्हा तुम्ही या स्टुडिओमध्ये यावं आणि पुन्हा अशाच एखाद्या महत्त्वाच्या विषयावर आमच्या श्रोत्यांना माहिती द्यावी ही अपेक्षा आहे. नमस्कार आणि धन्यवाद.
नमस्ते.